काल ते लोक आले, आम्हाला नोटीस नाही दिलं, आम्हाला काही सूचना नाही केलं. डायरेक्ट आले, मिलिटरी गाडी पोलिसांची गाडी घेऊन आले आणि आम्हाला म्हणले एकतीस मीटरचा आम्हाला रोड बनवायचा आहे, आम्हाला खाली पाहिजे. मग नंतर आमच्या ह्या तांब्या भावांनी आणि कांबळ्या भावांनी ह्यांनी अडवलं की बाबा आम्हाला आमच्या आमच्या सगळ्या लोकांना कुठेतरी सोय करा.
तुम्ही इथे किती वर्षापासून राहताय?
पन्नास साठ वर्ष झालं आम्हा आमचं आयुष्य गेले.
आता तुम्ही इथं राहता तर तुमच्याकडे इथे पुरावे काय काय आहेत?
आमच्याकडे फोटो पास आहे, टॅक्स पावती आहे, सगळे आमच्याकडे काय पाहिजे ते सगळं दाखवते.
घर पावती आहेत.
तुम्ही आयुक्त साहेबांना भेटले नाही का?
हा गेलो होतो ना काल भेटायला, चार वाजता गेलो होतो, भेटले नाही ते. आम्ही अर्ज देऊन आलो, आता परत चाललोय तिकडे भेटायला.
अर्जामध्ये तुमचं म्हणणं काय आहे?
आम्हाला कुठंतरी सोयी करावं, नंतर आम्ही खाली करतो, आमचा काय प्रॉब्लेम नाही. आम्हाला जागा कुठंतरी राहायला आमची सोय करून आम्ही त्यांना मोकळं करून देऊ. आमचं पोरं बाळं घेऊन कुठं बसणार आम्ही रोडवर?
जर तुमचं ऐकलं नाही आणि कारवाई केली तर तुम्ही काय महानगरपालिकेसमोर आता पगार घेऊन
हो, तेच करणार, चुली मांडणार, मा महानगरपालिकेच्या सामने चुली मांडून स्वयंपाक करून खाणार. आम्ही तिथून निघणार नाही, आम्हाला सोयी करत तर.
आंदोलन उपोषण करणार.
हा, आंदोलन उपोषण करणार, मोर्चा काढणार. आम्ही आमचं आयुष्य गेलं होतं, आमचे लेकर लग्न झाले, लेकरबाळं झाले, नातवंड परतोंडे झाले, मग आम्ही कुठे जाणार? अचानकच येऊन तुम्ही खाली करा म्हणजे, आणि नोटीस कुणाला दिले?
करा म्हणताय.
आम्हाला नोटीसच आलं नाही, फक्त त्या याशीनला एक नोटीस आलंय.
पन्नास साठ वर्ष झाले, आमचे काय खोल्या मिळाले नाही आहेत. आम्हाला आमची व्यवस्थित सोयी करावी. आमचं दुसरं काही अन्याय आमचं काही नाही आहे. आमच्या घरं आम्हाला मिळावेत हेच आम्हाला.
आता इथे किती घर आहेत आणि किती घरावर अन्याय होतोय?
सगळ्यांच्या घरं हे सगळं अख्खा झोपडपट्टीमध्ये आमची आहे ना, तेवढ्या घरांवर आम्हाला घरं मिळावेत. सगळ्यांसाठी आम्ही एक रडतो, एक एक आहोत आम्ही सगळेजण.
मी इथली रहिवासी आहे नाटेकर, आणि सगळ्यांना इथं काय आहे, सावलीसाठी म्हणून समोर जे काय पत्रशेत केले होते ते पाडायला सांगितलं, आम्ही पाडलं. तर काही लोक आता म्हणतात की घरं पाडण्यात येणार आहे, तर घरं पाडण्यात येणार आहे असं जे काय नोटीस कोणाला दिलेलं नाही आहे, असं तोंडी येऊन सांगितलेले आहेत. तर यांना जर त्यांनी पाडायचंच असेल तर पर्याय जागा करावी, जागा द्यावी आपल्या व इथल्या रहिवासी लोकांना राहण्याची सोय करावी.
तर या ठिकाणी आपण बघितलं असेल जसे रहिवासी आहेत तसे छोटे छोटे व्यावसायिक देखील आहेत. म्हणजे सगळ्यांचीच व्यवस्था करण्यात यावी का फक्त रहिवाशाची करण्यात येते? काय मागणी असणार आहे?
नाही नाही नाही, ज्यांचं पोट त्याच्यावरच चालतंय.
हा.
आता त्यांचा व्यवसायच तो आहे, आणि ते जर व्यवसायासाठी त्यांना कुठं पर्याय जागा दिलीच नाही तर त्यांनी पोट भरणार कसं? सगळे गोरगरीब आहेत, तिथं कोणाचं श्रीमंत किंवा लोकपती वगैरे राहणारी लोकं नाही आहेत वस्तीमध्ये. त्यासाठी ज्यांना काय कुठं द्यायची जागा ते तीन किलोमीटरवरती जर दिलं तर त्यांना सोय होईल किंवा कामाची. काय काय लोकं बिगार आहेत, रोजगार करणारी लोक आहेत, त्यांना लांबून येऊन काम
आपण बघितलं या ठिकाणी घरी भांडे करणारे, मोलमजूर करणारे महिला.
हा, सगळेजण तसेच.
सगळे सगळे लोक आहेत तिथं.
सगळे आहेत, सगळे कष्ट करणारे, सगळे कष्ट करणारे लोक आहेत.
लोक बायका कामं करणार आहेत.
तर तेवढ्या लांब जर दिलं तुम्ही चिखली ह्या साईडला जर दिलं तर ह्या लोकांना सोय होणार नाही आहे. तर इथल्या इथं जवळ
आता आपण इथल्या स्थानिक महिला घेऊन आपण महानगरपालिका आयुक्तांची काही भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहात का? तुम्ही पालिकेत जाणार आहात?
नाही, आयुक्तांची तर भेट घेणारच आहे. जर त्यांनी जर हे काही आम्ही आमच्या जे काही मागण्या आहेत त्याचा जर निर्णय घेतला नाही तर आम्ही आंदोलन करू, मोर्चा काढू, उपोषण करू की लोकांची सोय व्हायला पाहिजे. जे काय इथल्या रहिवाशांना जे काय जागा पाहिजे त्यांना त्यांना कुठेतरी पर्याय जागा शोधून द्यावी त्यांनी आणि मगच लोकांची सोय करावी इथं.
एकंदर ही कारवाई चुकीच्या पद्धतीने होते असं तुम्हाला वाटतं?
हो, चुकीचंच आहे ना. अहो, इथं आमचं लहानपण गेलं, आमचा जन्म गेले. काय आता पन्नास साठ आमच्या वडिलांनी, आम्ही लहान लहान नव्हतो, आम्ही जन्मला पण नव्हतो त्यावेळेस आमचे आई वडील इथं आलेले आहेत.
आता या ठिकाणी तुम्ही म्हणता आम्ही रहिवासी, या ठिकाणचे पुरावे काय की तुमच्याकडे महानगरपालिका
सगळं आमचा जन्माचा पुरावा इथं आहे, टॅक्स पावती आहेत, फोटो पास आहेत. काय पहिले म्हणजे अगदी सत्याहत्तर पासून तर मला आठवत आहे, काय सत्याहत्तर पासून मी इथली रहिवासी आहे की माझं लहानपण इथं गेलेलं आहे. तर लोकांची सोय करावं, मगच त्यांना काय कारवाई करायचं ते करावं.
दिलेलं आहे.
जरा इकडे गर्दी करा, जरा इकडे गर्दी करा.
आम्ही इथे रहिवासी
लोक
ऐंशी ते सत्याऐंशी पर्सेंट इथं राहतोय. काल जी कारवाई केली ती फार चुकीची झालेली आहे. त्यांनी पहिले नोटीस वगैरे दिली नाही आणि नोटीस दिले तरी त्यांनी आम्हाला कुठेतरी पर्याय वगैरे जागा मिळून करावी तीन किलोमीटरच्या आतमध्ये, आणि सर्वांना जे काही गरीब आहेत त्यांना सर्वांना कुठेतरी सोय करून देण्याच्या, सर्वांना घरं मिळण्याची एक सोय नगरपालिकेने करून देण्याची आवश्यकता आहे.
आता कारवाई थांबवावी.
आता यांनी सर्वांनी कारवाई थांबवायला पाहिजे, कारण हे लहान लहान मुलं घेऊन जाऊन कुठे करणार? आमच्या घरी तरी हा हा ऑपरेशन झालेला लहान मुलगा आहे, त्याला घेऊन जाऊन कुठे आम्ही थांबणार ते सांगा.
चल
का नगरपालिकेच्या दारात आम्ही येऊन बसू? ते याची जबाबदारी मोठ्या अधिकाऱ्यांची असणार.
ठीक आहे सर.
माईक लावला का?
हां, काय सांगाल, किती वर्षापासून तुम्ही राहता, ही जी कारवाई होती त्या कारवाईबद्दल काय वाटतं तुम्हाला?
माझा जन्मच इथं झाला, मी जन्मापासून इथंच आहे. आणि ही जी कारवाई झाली ही लई चुकी झाली. इथं आम्हाला काय सांगितले होते की बाबा ह्या जागेवर तुम्हाला जे घर बांधून देणार ह्या जागेवर. आता हे कारवाई झाली, हे चुकीच झाली. आता आम्ही जाणार कुठं? माझे पण तीन मुलं आहेत बारके बारके, ते आम्ही शाळेला शाळा कुठं घेऊन जाणार, हे कुठं सोडणार आम्ही? का मी भिकारी काम करणार आहे. मी रोज तीन चारशे रुपये कमवणारा माणूस आहे. हातावर पोट आहे माझं. माझी बायको माझी आई घेऊन मी कुठं जाणार रोडावर? हे चा हे जे करायचं चालले लई चुकीच चालली आमच्यासाठी.
ते घेतो.
आणि कांबळे दादा, अजून एक सांगायचं आहे, आपण एकवीस लोक पैसे भरले, कुठं पाच नंबर बिल्डिंग देतो म्हणले आणि एकवीस लोकांनी पैसे भरले, ते पैसे भरून
एक मिनिट शांत राहा. बोला डायरेक्ट बोला.
आमच्या रमजानच्या ईदवर हे सगळं गोंधळ घातले. आम्ही रमजान आता सण कुठं करावा, हे कुठं करावं? आता माझी बायको पोरं घेऊन मी कुठं जाणार? रोडावर पडणार मी आता.
म्हणजे एकंदरीत जाणून बुजून कारवाई होते का?
आणि अचानक कारवाई चालू झाली सगळी.
ही जातीवादी नगरपालिका, जातीवादी नगरपालिका.
हे ज- हा जातीवादी न- नगरपालिका चालू झाली. जरा रोडावर थांबायचं का सण घेऊन, रमजान घेऊन?
आम्हाला घर पाहिजे. आम्ही लेकरं बाळा घेऊन काय रोडला बसायचं का? आम्हाला घर पाहिजे. आमच्या हक्काचं घर आम्हाला पाहिजे. नाही कुणाच्या बापाचं आहे, आमच्या हक्काचं आहे.
हा, बरोबर आहे.
हा?
हो.
नाही कुणाच्या बापाचं आहे, आमच्या हक्काचं आहे. आम्हाला घर पाहिजे.
काय सांगाल, या ठिकाणी या झोपडपट्टीवर कारवाई होणार अशी कालपासून चर्चा चालू आहे. काल महापालिकेचे अधिकारी आले होते, गाड्या घेऊन आले होते, पण कालची कारवाई थांबलेली आहे. एकंदरीत काय सांग, काय प्रकार आहे?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या ठिकाणी पन्नास ते साठ वर्षापासून लोक राहतात, महिला राहतात, लहान लेकरं राहतात, सगळे राहतात. आणि हे आत्ताच नाही आहे, सतरा ऐंशी वर्षापासून लोक राहतात. पण विषय काय आहे की महानगरपालिकेचे अधिकारी, स्थापत्य विभागाचे अधिकारी आत्तापर्यंत त्यांचा या रोड या रस्त्यामध्ये किंवा या झोपडपट्टी काही संबंध नव्हता. कारण की नव्याने काय आलं, एस आर सर्व आले, एस आर सर्व लोकांची नावं नोंद केली. लोकांना आता ज्या लोकांना घरं नाही आहे त्या लोकांना बी घरं भेटले पाहिजे आणि ज्या ज्या लोकांचे दुकान आहे त्यांना पण घरे भेटले पाहिजे. आमचं काय एकाच हे नाही आहे सगळं. पण विषय काय, लिगली सगळं डॉक्युमेंट देऊन सुद्धा आणि सगळं व्हेरीफाय करून सुद्धा स्थापना विभागाने कारवाई केली, ही कारवाई चुकीची आहे.
म्हणजे डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठी आपण काल मागणी केलेली आहे, पण कुठले डॉक्युमेंट कोणी व्हेरीफाय केले पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आता जे महानगरपालिकेचा आतापर्यंत संबंध येत नव्हता, स्थापत्य विभागाचा संबंध येत नव्हता, संबंध येत होता एस आर संबंध येत होता. तर एस आरच्या अधिकाऱ्यांनी नव्याने नोंदणी केलेली आहे दोन हजार अठराच्या सर्वेनुसार, तर त्या लोकांना घरे भेटली पाहिजे. जर आम्ही परत महानगरपालिकेमध्ये गेलो, स्थापत्य विभागाशी गेलो, स्थापत्य विभाग म्हणते की याच्यामध्ये आमचा काही संबंध नाही.
काल महानगरपालिकेमध्ये तुम्ही गेले होते, काल पालिकेमध्ये काय चर्चा झाली आणि आपण तिथे काय कागदपत्र देणार?
महानगरपालिकेत आम्ही काल गेलो होतो, त्यामुळे ही चर्चा झाली, जे स्थानिक रहिवासी आहे सत्तर ते ऐंशी वर्षापासून जे राहतात, लिगल त्यांचे घर टॅक्स आहे, लाईट बिल आहे, घराचा फोटोपास आहे, हे सगळं असताना सुद्धा त्यांनी कारवाई केली, ही कारवाई चुकीची आहे.
चुकीची आहे. काल उपायुक्तांकडे तुम्ही बसले होते, त्यांच्याशी काय चर्चा झाली, त्यांना काय आश्वासन तुम्हाला दिलं?
सरांनी आम्हाला एवढं आश्वासन दिलं की लिगली तुम्ही सर जे डॉक्युमेंट आहे तुमच्याकडे ते तुम्ही जमा करा, त्याच्यातून आपण तोडगा काढू आणि जर तुम्हाला जर असं वाटत असेल तुमचं स्थलांतर करू, तो बी पर्याय आम्ही तुम्हाला देऊ म्हणले.
कालच्या बोलण्यामध्ये तुम्ही समाधानी झाला आहात का परत आज आयुक्तांना भेटण्याचा प्रयत्न करणार?
कालच्या बोलण्यामध्ये आम्ही समाधानी नाही आहे, कारण भीतीचं वातावरण पसर आहे. दोन तीन महिन्याला चक्कर बी आली होती, बीपी बी वाढला होता. हे जर याच्यामध्ये जर कुठली महिला अचानक मृत्यू झाला.
महानगरपालिकेने महानगरपालिका एकदम चुकीची कारवाई केलेली आहे, लोकांची दिशाभूल केलेली आहे, सगळ्या चुकीच्या पद्धतीने नोटीस पाठवले आहे. त्याच्यामध्ये हे जे चाललं हे थांबवण्यात येत आहे, कारण नागरिकांमध्ये जास्त रोष आहे. हा सगळे नागरिक एकदम म्हणजे तीव्र आंदोलन करण्याच्या याच्यामध्ये बसतेमध्ये आहेत. माझी महानगरपालिका विनंती आहे की अं, लवकर एवढ्या लवकर होतं ही कारवाई थांबवण्यात येईल.
कारवाई केलेली नाही. ते आता कारवाई करायला लागल्यात की हे हे चुकीचं आहे कारवाई. जर करायचं असेल त्यांना योग्य करा तुम्ही, त्यांचा आमचा ह्या सगळ्यांचा न्याय करा, व्यवसायवाल्यांचा न्याय करा आणि ह्या लोकांचा आमचा ज्यांना घरं नाही त्यांचा न्याय करा.
पहिले जागा पुरे करू द्या.
आणि पहिले जागा आम्हाला द्या, इथं जवळ आसपास आम्हाला द्या आणि इथं घरं बांधून द्या आम्हाला.
चल ठीक आहे.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.